माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
नाशिकला सिंहस्थ कुंभ आहे आणि आता तिथे जाण्याचा विचार करत आहे असे कृष्णाजी पंतांनी हरीला सांगितले. गेल्या काही दिवसात येथील गायत्री मंदिरात गायत्रीची उपासना करणारे स्वामी प्रकाशानंद कृष्णाजी पंतांच्या संपर्कात होते. त्यांची काळेश्वराच्या मंदिरातील प्रवचने ऐकताना पंतांशी ओळख झाली. प्रकाशानंद स्वामींबरोबर सिंहस्थ पर्वकाळ निमित्ताने नाशिकला जायचे असा मानस कृष्णाजी पंतांनी व्यक्त केला. त्यावर अत्यंत तात्काळ मी देखील नाशिकला येणार असे हरीने सांगून टाकले. कृष्णाजी पंतांना काही नाही म्हणवेना, पण ते काहीच न बोलता घराबाहेर पडले आणि विचारात गढून गेले. स्वतःशीच चिंतन करत होते. हरी आता ज्या अवस्थेत आहे त्यात त्याला नाही म्हणणे योग्य नाही. त्याला आता कालभैरव दर्शनाचा आलेला अनुभव पाहता त्याची उपासना प्रखर होत आहे. हरीला आता सद्गुरू प्राप्तीची ओढ लागली आहे. त्याचे अनेक प्रश्न आहेत. त्याच्या या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्याकरता सद्गुरूच समर्थ आहेत. त्याच्या या मार्गावरील प्रगतीसाठी हरीला सोबत नेणंच योग्य होईल. स्वामी प्रकाशानंद आहेतच मार्गदर्शन करायला. ग्रंथ अध्ययन झाल्याने त्याला आता आपण प्रत्यक्ष संत साधू यांची सेवा करायला नेणे योग्यच होईल. नाशिकमध्ये अन्य कोणत्याही पंथ किंवा साधूंच्या आखाड्यात हरी जाणार नाही आणि आपल्यासोबत स्वामींसोबत हरी राहील असा विचार पंतांनी द्वारकाबाईंना सांगितला. हरी एखाद्या विषयाच्या मागे लागला की त्याला अडवणे कठीण, त्यामुळे आता आपण त्याला परवानगी देणे योग्य या विचाराने द्वारकाबाईंनी जाताना काळजी घेण्याविषयी योग्य सूचना देऊयात असे ठरवले.
ठरल्याप्रमाणे सर्व हरीला सूचित करण्यात आले. पंतांनी स्वामी प्रकाशानंद यांना हरीविषयी कल्पना दिली, त्याचा समक्ष परिचय करून दिला. त्याचे बालाजी मंदिरातील पूजन, काशीमधील अध्ययन, साधनेमधील प्रगती हे सगळं ऐकून स्वामी प्रकाशानंद अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी हरीला आवर्जून सोबत घ्यावे असेच सांगितले. पर्वकाळातील योग्य तिथी साध्य करण्यासाठी स्वामी प्रकाशानंद, कृष्णाजी पंत आणि हरी सिंहस्थाकरता नाशिकला निघाले. नाशिकला पोहोचताच अनेक साधू संत यांचा गलका गर्दी दिसू लागली. आपले सामान धर्मशाळेत ठेवून तिघेही गोदावरीवर गंगा स्नानाला गेले. त्या ठिकाणी अनेक आखाडे होते. सामान्य माणसे आपापल्या पद्धतीने स्नान करत होती. स्वामी प्रकाशानंद यांनी हरीला आपलेसे केले. त्यांनी स्वतः हरीला स्नान घातले. त्यांनी हरीला पूर्ण दिवस सेवा कशी करायची ते सांगितले. पुढे एक दोन तीन सप्ताह आपल्याला या ठिकाणी राहायचं आहे याची कल्पना दिली. हरीलाही त्यांचा सहवास हवा हवासा वाटू लागला. तशी त्यांची नाशिकमधील दिनचर्या सुरू झाली. हरी पूर्ण वेळ कृष्णाजी पंत आणि स्वामींच्या सेवेत होता. पहाटे गोदावरीवर स्नान करून तिथेच तीरावर जप ध्यान करायचे. स्वामी आणि पंत जरा अधिक वेळ जप करत असत. हरी थोडा आधी जाऊन सर्वांच्या स्वयंपाकाकरिता पाणी आणण्यापासून सर्व सिद्धता करत असे. जप आदी सगळी कर्म पूर्ण करून धर्मशाळेत आल्यावर स्वामी आणि कृष्णाजी पंत अनेक विषयांवर चर्चा करत. स्वयंपाक करताना हरी ती चर्चा श्रवण करीत असे. मग भोजनादी कर्मे उरकून थोडी विश्रांती व्हायची. सायंकाळी पुन्हा काही देवदर्शन, स्नान, अन्निके आणि जप केला जायचा. रात्री पुन्हा फलाहार करताना अनेक विषयांवर चर्चा रंगायची.
अशा प्रकारे संपूर्ण दिवस परमेश्वराच्या चिंतनात, सहवासात आणि कर्माचरणात जात होता. पहिल्याच पाच सात दिवसात हरी खूप गंभीर झाला. शास्त्र म्हणजे नेमके काय, शास्त्रार्थ कसा असतो, तो कसा काढायचा, कर्म म्हणजे काय, कर्म विपाक म्हणजे काय, कर्म विपाकामुळे मिळणारी फळे कोणती, कर्म आणि कर्मकांड म्हणजे काय, नित्यकर्मे आणि नैमित्तिक कर्मे कोणती, त्यांची फले काय, गृहस्थाची कर्तव्ये कोणती, त्याने कसे वागावयास हवे, असे मुद्दे त्याच्या कानावर पडत होते. काही मुद्दे पंत आणि काही मुद्दे प्रकाशानंद स्वामी मांडत होते. क्लेश म्हणजे काय, पंचक्लेश उत्पन्न कसे होतात, त्रिविध कर्मे कोणती, शुक्लकर्म, कृष्णकर्म, मिश्रकर्म या सगळ्या कर्मांची फले कोणती, विपाकात मिळणारे जन्म, आयुष्य आणि तदनुसार मिळणारे भोग, त्यांचा आशय असणारी वासना, अशा कर्मसिद्धांतांचा सूक्ष्म यौगिक विवेचन विचार हरीच्या कानावर त्यावेळेला पडत होता. हरी कानात प्राण एकवटून सगळं ऐकत होता. हे सगळं अंतरंगात साठवून ठेवताना हरीची थोडी तारांबळ पण उडत होती. हरीच्या अंतरंगातील अनेक प्रश्नांना उत्तरं मिळत असल्याने तो आनंदात होता. या काळात हरीने एक अनुभव घेतला होता. अनेक योगी आणि संत साधूंबरोबर बोलणारे प्रकाशानंद स्वामी जसे मोठे साधक होते, तसेच त्यांच्याशी अगदी सहजपणे बोलणारे आपले दादा हे देखील खूप मोठे साधक आहेत. दादा अर्थात कृष्णाजी पंत यांना स्वामी प्रकाशानंद अत्यंत मैत्रीपूर्ण पद्धतीने वागवत होते. त्यांना ते स्वामी कृष्णानंद असेच संबोधत होते. यावरून दादांविषयी हरीच्या मनातील भाव आणखी दृढ झाला, आदर आणखी दुणावला गेला. या काळात अनेक प्रश्नांची उत्तरे मिळाली असे झाले तरी व्यक्तिगत साधना आणि पुढील मार्गक्रम काय असावा हे प्रश्न हरीला पडू लागले. या प्रश्नांची उत्तरे हरीला मिळाली का? हरीला स्वामी प्रकाशानंद यांनी काय आशीर्वाद दिला, हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी।